नमस्कार. दिवाळी खास लघुलेख, वात्रट वृद्धांची विशुद्ध दिवाळी. स्थळ नमो सेंट्रल पार्क, ठाणे. काळ सध्याचाच. रोज सकाळी सात वाजता नमो सेंट्रल पार्क गजबजलेलं असतं. मुंबई, पुणे अथवा ठाण्यातील कुठल्याही इतर गार्डनसारखंच. जॉगिंग, चालणं आणि इतर व्यायाम करण्यासाठी येणारे तरुण तरुणी, थोडे मध्यमवयीन, पण सगळ्यात जास्त उपस्थिती असते ती वृद्धांची. नववृद्ध, वृद्ध आणि अतिवृद्ध असे सगळ्या वयोगटातील आजी आजोबा. पार्कच्या एका कोपऱ्यात असाच एक आजी आजोबांचा ग्रुप होता. रोजच सकाळी असे. आज दिवाळीचा पहिला दिवस, तेव्हा बहुधा काहीतरी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं दिसत होतं. म्हणजे कोणी दक्षिण मुंबईतील सोबोमधली स्वयंसेवी संस्था वगैरे. एक दोन आजी आजोबा संयोजकांच्या भूमिकेत होते. संस्थेची मंडळी आली, थोडीफार भाषणं वगैरे झाली. मग सगळ्या आजी आजोबांना फराळ आणि मिठाईची पाकिटं भेट म्हणून वाटण्यात आली. अर्थात शुगर फ्री मिठाई. एका आजींनी आपलं मनोगतही व्यक्त केलं. आमच्यासारख्या एकट्या राहणाऱ्या निराधार वृद्ध लोकांसमवेत तुम्ही दिवाळी साजरी केलीत वगैरे वगैरे. आजींना बोलतानाही गहिवरून आलं. सरते शेवटी संस्थेने सगळ्यांना गिफ्ट हॅम्पर आणि दहा ग्रॅम चांदीच्या नाण्याची लक्ष्मी दिली. सर्व आजोबाजींनी एकमुखाने त्यांचे आभार मानले. उत्तरार्ध. दुसरा दिवस, स्थळ, काळ सगळं तेच. सगळे आजी आजोबा झाडून हजर होते पुन्हा गार्डनमध्ये. एक आजोबा लांबून येताना दिसले तशी चक्क शिट्ट्या टाळ्यांचा गजर सुरू झाला या साऱ्या वृद्धांच्या ग्रुपमधून. आणि तो नववृद्ध दाखल होता क्षणी ग्रुपमध्ये झालेला संवाद असा, आईला मिल्या, प्लॅन कसला सॉलिड यशस्वी झाला यार. त्या संस्थेच्या लोकांना खरंच वाटलं रे आपण निराधार एकटे वृद्ध वगैरे. हास्याच्या स्फोटात मिल्या उत्तरला, अरे हो रे, पण सगळ्यांचीच ॲक्टिंग परफेक्ट झाली. नशीब संजय त्या दिवशी त्याचा आयफोन सेवन्टीन घरी ठेवून आला. हो रे, मी तर नंतर बघत होतो नक्की गेले ना ते सगळे संस्थावाले, नाहीतर मला मर्सिडीजच्या डिक्कीत मिठाई ठेवताना बघून परत घ्यायचे. मुद्दामच सोबोमधली संस्था निवडली होती. त्यांना वाटलं आपण आपले ठाण्यातले ग्रामीण गरीब आजी आजोबा. अरे मला तर सून म्हणाली, अहो आई हे काय, आज वॉकला जाताना चपला त्याही हिल्सच्या. तर मी दिलं ठोकून, आज आमची कॉस्ट्युम पार्टी आहे. इति ज्योती. नूतन खुसूखुसू हसत सांगू लागली, माझं आभाराचं भाषण कसं होतं? ते संस्थेचे अध्यक्ष तर सारखे डोळे पुसत होते तेव्हा. जयू त्यावर म्हणे, हो ग, मला तेवढ्यात मुलाचा व्हिडिओ कॉल आला अमेरिकेहून, केला बंद शेवटी मी. नंतर सांगितलं तर मला म्हणे, काय आई एका गिफ्ट हॅम्परसाठी एवढं? मी सांगितलं त्याला, अरे गिफ्ट हॅम्पर हे निमित्त, त्या निमित्ताने मिल्याने हे कट कारस्थान रचलं आणि आम्ही सगळे त्यात सहभागी झालो आणि धम्माल केली.
एकमेकांना टाळ्या देऊन भरपूर खिदळून झाल्यावर मिल्याने शेवटी पुन्हा बोलायला सुरुवात केली. मंडळी, आपण सगळ्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल आभार. ऑपरेशन चकवा दिवाळी एकदम यशस्वी झालेला आहे. आपलं आधीच ठरल्याप्रमाणे देवदिवाळीला आपण सगळे त्या संस्थेमार्फत चालवल्या जाणाऱ्या रुग्णसेवा केंद्राला भेट देणार आहोत. अकरा लक्ष रुपये देणगी देण्याचा आपला संकल्प आहे. तेव्हा सगळ्यांनी आपला नेहमीचा खजिनदार गुरुला पैसे जीपे करा. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात प्रस्ताव संमत करत तृणांकुराच्या ज्यूस समवेत चिअर्स केलं. मिजो, दिवाळी पहिला दिवस दोन हजार पंचवीस. आजचा बोनस. दिवाळी म्हटलं की मौज मजा मस्ती असं सगळं वातावरण. हल्ली बघा, आम्ही वृद्धाश्रमात गेलो, आम्ही अनाथाश्रमात गेलो दिवाळी साजरी करायला, असं जरा अंमल जास्तच ऐकू येतं. मला हे योग्य, ते अयोग्य, हे बरोबर, ते चूक असं काही म्हणायचं नाही आहे. माझा मात्र तो पिंड नाही एवढं खरं. मी आपला मित्रमैत्रिणी, स्नेही, आप्तजन यांच्यात रमणारा, दिवाळी पहाट कार्यक्रमांना जाणारा, मस्त वाटतं. आजचा बोनस म्हणून आहे असंच एक प्रसन्न गाणं. खरं तर एक चीज आहे ती, सगळ्या शुभ वातावरणाला अजूनच प्रसन्न करणारी. भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांच्या आवाजात ही अनेक वेळा ऐकलेली आहे, मिया की तोडी या रागातील. आज आपल्या भरदार पहाडी आणि प्रसन्न आवाजात सादर करतायत डॉक्टर आनंद नांदे. ऐका तर, एरी मोरी आज शुभमंगल गाओ. शुभ दिवाळी.